पाचोरा शहरातील जनता वसाहत भागातील काही महिलांना शासकीय योजनेचे आमिष दाखवत पाचोरा नगरपालिका कार्यालयात येण्याचे आवाहन करण्यात आले होते. मोलमजुरी करून आपले कुटुंब सांभाळणाऱ्या या महिलांना त्यांची घरे नावावर लावून दिले जात असल्याचं सांगत नगरपालिकेचे शासकीय कार्यालय टाळून आमदार महोदयांच्या घरी नेण्यात आले. तेथे आलेल्या माता भगिनींना तुमचे घर तुमच्या नावावर लावून दिले जात आहे असं सांगत उपस्थित माता भगिनींच्या गळ्यात पक्षीय रुमाल टाकून फोटो सेशनही केले. दुसऱ्या दिवशी समाज माध्यम व वर्तमानपत्रात आपण पक्षप्रवेश झाल्याचे कळल्याने या महिला संतप्त झाल्या होत्या. याबाबत संतप्त महिलांनी अमोलभाऊ शिंदे यांच्या पत्नी सौ पूजाताई शिंदे यांच्या समोर आपली कैफियत मांडत आपली फसवणूक झाल्याचं म्हटलं आहे. या महिलांची विचारपूस करून पूजाताई शिंदे यांनी त्यांना धीर दिला. संतप्त महिलांनी उपस्थितांसमोर व्हिडिओ चित्रीकरण करून आपले फसवणूक झाल्याचे म्हटले आहे व आम्ही सदैव अमोलभाऊ शिंदे यांच्या पाठीशीच उभं होतो आणि भविष्यात देखील उभे राहू अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. तसंच या घटनेच्या संदर्भात सौ पूजाताई शिंदे यांनी या पद्धतीने शासकीय कामाचा लाभ मिळवून देतो असे आमिष दाखवून पक्षप्रवेश करून घेणाऱ्यांपासून सावध राहायचे आवाहन पाचोरा व भडगाव तालुक्यातील माता भगिनींना केले आहे.
पत्राची बातमी आली की किशोर आप्पा यांची सहचरणी माजी नगराध्यक्ष यांनी तुमचा प्रवेश करून घेतला अ, शिवसेना अ, शिंदे गटात आणि तुम्ही सगळ्या महिलांनी तिथं प्रवेश केला. तर काय निश्चित काय झालं तिथं नेमकं? प्रत्येकाचे नावं उच्चारण्यात आली, नावं सांगण्यात आली या अनुषंगाने की हे सगळे अमोल शिंदेच्या भागातले आहेत, त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचे संबंधित आहेत आणि अ, एक अमोल शिंदे गटाला धक्का अशा प्रकारची ती बातमी होती. काय सांगाल तुम्हाला, तुमचा प्रवेश झाला आहे की नाही?
आम्हाला एवढंच सांगलं गेलं की तुम्हाला सिटी सर्व्हिसला घर लावणार आहे बा, आधार कार्डचे झेरॉक्स आणि पासपोर्ट घेऊन तिथं जायचं आहे, एवढं सांगितलं. मीटिंग आहे.
मीटिंग बरं, तुम्ही तर ते प- हे टाकून म्हणजे शिवसेनेचा
हा. हा, त्यांनी आमचा सत्कार केला शिवसेनाचे रुमाला
बायांना काहीच माहिती नव्हतं.
शिवसेनेचं हे टाकून तुम्ही फोटो काढलेत प्रवेश
टाकून काढले.
नाही, ते त्यांनी टाकले.
त्यांना.
बाया थोडी म्हणल्या त्यांना, बायांना हे काहीच माहिती नाही.
पर बायांनी तर तिथं सरळ हे टाकून फोटो काढलेले आहेत,
मग त्यांनी
त्यांनी काढायला लावले बायांना.
त्यांनी काढायला लावले आणि काय सांगून तुम्हाला घेऊन गेले ते?
हा, बायांना म्हणे का बा तुम्हाला सिटी सर्व्हिसला नाव लावायचंय म्हणे घराला, आणि तिथं मिटिंग आहे म्हणे.
मग तुम्हाला आता तुम्ही सगळ्या भोळ्या बाबळ्या महिला आहेत, तुम्ही तुमच्या घरी लोकांना सांगून नाही गेले का असं झालं?
नगरपालिकेला बोलले होते पहिले. आमची माणसंच घरी नव्हते, सांगितलं नव्हतं.
नंबर दोन, हे अ, एखादा माजी नगराध्यक्ष करू शकतो का असं?
तुम्हाला प्रशासकीय विभागात जावं लागेल ना, तिथे अर्ज द्यावा लागतील, तिथे तुमचं काम होईल.
हे आम्हाला एका महिलेने नेलं होतं, सर्वांना मिळून सण तिथं बोलवलं होतं.
अच्छा.
आणि त्या इंगोलेनं.
अच्छा, आणि ते हिंगोली मुंबई आणि तुमचा प्रवेश करून घेतला, पण तुम्ही तिथे आहेत का? प्रवेश केला आहेत का तुम्ही? शि- नाही, प्रवेश केला का तुम्ही त्या संघटनेत?
संघटनेत
तिथे गेल्यावर आम्हाला एकदम धक्का बसला.
अच्छा, असं आहे का?
हो. आम्हाला असं माहितच नाही तिथं नेणार आहे असं.
मोबाईलला आले ना, आमच्या मालकांनी धावले हे फोटो पहा, आम्हाला एकदम धक्का बसला.
नाही तर आम्ही पाऊलच उचललं नसतं.
फोटो का आले बा मोबाईलला, का शूट केला यांनी, कशामुळे केलं, याचा असं शॉट लागला आम्हाला.
बरोबर.
आमची मुलं आम्हाला बोलायला लागले, तू कुणाला इशारून गेलती? म्हणलं बाया गेल्या, त्यांच्या मागे मी पण गेली. पण तिथे गेल्यावर एकदम आम्हाला धक्का बसला.
म्हणजे म्हणजे तुम्हाला प- आधार कार्ड, फोटो आणा, तुमचे जे अ, अतिक्रमित घरं आहेत त्यांचे नावं, त्यांची जागा तुमच्या सिटी सर्वेला तुमच्या नावाने लावून देतो, अशा प्रकारचं प्रलोभन देऊन तुमचा फोटो काढून आणि तुम्ही प्रवेश केला असं सांगितलं, असं तुमचं म्हणायचं आहे का?
रिक्षा करून आणा म्हणे बायांना.
म्हणजे तुमचा प्रवेश झाला नाही, तुम्ही काही राजकीय तुम्ही काही राजकीय त्यांचे कार्यकर्ते नाहीत आणि राजकीय कार्यकर्त्यांच्या उद्देशाने तुम्ही प्रवेश केलेला नाही.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला फसवलं गेलं असं म्हणायचं आहे का?
खोटं बोलून.
बरं, खोटं बोलून तुम्ही म्हणजे म्हणजे मला प्रवेश करायचा आहे शिवसेनेमध्ये असं शिंदे गट असं काहीच बोलले नाही.
नाही, आमचं काही कारण नव्हतं, त्यांनीही काही सांगितलं नाही. आम्ही फक्त सिटी सर्व्हिसला घर लावणारे म्हणून या निमित्ताने गेलो आम्ही.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं आम्हाला तिथे नेऊन फसवलं काय?
आम्ही अमोल भाऊच्या पाठीशीचे आणि कायम राहू.
काल पण होतो ना, आज पण आम्ही.
कायम राहणार आहे, कायम.
म्हणजे तुम्ही आता अमोल भाऊच्या पाठीशी राहणार का? आणि जे काल प्रवेश झाला तुमचा?
अमोल भाऊ आगे बढो.
नमस्कार, मी तमाम पाचोरा भडगाव तालुक्यातील महिलांना हे आवाहन करते की आज मी एका अ, एरियामध्ये भेटायला आली, भेट द्यायला, तर तिथे महिलांनी मला सांगितलं की आमची शासकीय कामांचा आमिष दाखवून आमची फसवणूक केली जाते इथे आणि तिथे जाऊन डायरेक्ट पक्षामध्ये प्रवेश करून घेतले जातात. या भोळ्या महिलांना हे लक्षात पण येत नाही की त्यांचं पक्षामध्ये प्रवेश होऊन जातो आणि या पद्धतीने एक टोळी आपल्या पाचोरा भडगाव या क्षेत्रामध्ये सक्रिय झालेली आहे. तर महिलांना मी आवाहन करते की या टोळीपासून सावध राहा आणि तुम्ही तुमचे मत मतांवर ठाम राहा. धन्यवाद.